नमस्कार, Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, आजचा विषय आहे आपला, स्त्रीला वाटतं की आपल्या घरामध्ये काही संकट येऊ नये, काही त्रास होऊ नये, यासाठी प्रत्येक स्त्री आपल्या कुटुंबासाठी काही ना काही उपाय करत असते. जबाबदारी व्यवस्थित पार करण्यासाठी हे असे उपाय करत असते. त्यातलेच मी काही उपाय तुम्हाला आज सांगणार आहे. आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी सोपे घरगुती उपाय एकदा नक्की करून बघा. Shree Swami Samarth. आपल्याला दैनंदिन जीवनात दररोज अनेक अडचणी येतात, परंतु त्या अडचणीवर नेमके काय उपाय करावे हे आपल्याला
माहीत नसते. तेच उपाय आज आपण जाणून घेऊया.
त्यासाठी मी तुम्हाला आज काही 8 उपाय सांगणार आहे. त्यातले तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही उपाय करू शकतात. नाही शक्य झाले, तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे केले तरीही तुमच्या कुटुंबासाठी भरपूर त्याच्यातून लाभ हो, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सगळ्यात पहिला उपाय, जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये अडचण येत असेल तर तुम्ही रोज संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा. या उपायाने तुमचे राहिलेले काम पूर्ण होतील. तेही काम असो, बँकेचे असो, घराचे असो, शिक्षणाचे असो, जे आपले असे वाटते आपल्याला की होणारच आहे पण ते होत नाही, थोड्या थोड्यासाठी ते राहून जाते, तर हा उपाय नक्की करा. या उपायाने तुमचे राहिलेले काम नक्की पूर्ण होईल आणि हा उपाय तुम्हाला तुमचे कार्य पूर्ण होईपर्यंत करायचा आहे. ते काम माझे पूर्ण होऊ दे अशी विनंती करून तो दिवा तुम्हाला तुळशीजवळ तुमचे कार्य सिद्धीला जाईपर्यंत करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून झोपताना आपल्या डोक्याच्या जवळ ठेवा. त्यामुळे तुम्हाला उत्तम झोप लागते,
सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते.
यामुळे तुमची कार्यक्षमता वाढते. जर तुम्हाला चांगली झोप येत नसेल, सतत पैशाचं टेन्शन येत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. रात्री झोपताना आपल्या जवळ तांब्याचे एखादे भांडे भरून ठेवायचे, त्यामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जेसारखं वाटेल आणि झोपही शांत लागेल, तुमची कार्यक्षमताही वाढेल आणि तुम्हाला पैशाची तंगीही राहणार नाही. हा उपाय नक्की करून बघा. तर 3, शनिवारच्या दिवशी मोहरीचे तेल, काळे उडीद किंवा काळी उडदाची डाळ यांचं दान केल्याने शनी दोष कमी होतो, शनी संबंधितली त्रास कमी होऊ लागतात. जर तुम्हाला शनी दोष असले, शनीची साडेसाती असली तर तुम्ही काळे उडीद किंवा उडदाची काळी डाळ असं दान केल्याने तुमचे शनी त्रास कमी होतात.
नंबर 4, घरामध्ये शांतता लागण्यासाठी एक नारळ अमावस्याला पूर्ण सोलून देवाजवळ ठेवा. शेंडी देवाकडे करावी. रोज सकाळी संध्याकाळी त्यावर एकेकानंतर एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ व गायत्री मंत्र असा जप करत दर पौर्णिमेला व अमावस्याला हा नारळ बदलून घ्यावा. जुने नारळाचा प्रसाद घरात खावा. जर नारळ खराब निघले तर त्याचे विसर्जन करावे. जर तुमच्या घरात शांतता राहत नसेल, सतत कटकट भांडणं होत असेल तर या उपायाने तुम्हाला भरपूर असा लाभ मिळेल. या उपायाचे सुद्धा तुम्ही अनुभूती घेऊ शकतात. या उपायाने खूप लोकांचे घरामधले भांडणं कटकट मिटून शांतता लाभलेली आहे. तर हा उपाय सुद्धा तुम्ही नक्की करून बघा. छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख शांती नक्की आणू शकतात. नंबर 5चा उपाय आहे नामस्मरण करणे. रोज तुम्ही नामस्मरण 11 वेळेस किंवा 108 वेळेस करायचे आहे. हे मंत्र जप केल्याने घरात शांतता, समाधानी आणि अडचणी दूर होतात. तर कोणता मंत्र आहे तो मी सांगते, तो तसाच म्हणायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र रोज तुम्ही 108 वेळा किंवा शक्य नसेल तर फक्त 11 वेळेस सुद्धा म्हणून तुम्ही घरातली शांतता, समाधान आणि अडचणी दूर करू शकतात. तुम्हाला शांतता लाभेल, समाधान लाभेल आणि तुमच्या घरातल्या अडचणी सुद्धा दूर होतील. तर मंत्र परत ऐका. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र रोज किमान 11 वेळा किंवा 108 वेळा, जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही घरात शांतता नाहीये, तो अडचणी येत आहे, तोपर्यंत तुम्ही हा मंत्र करत राहायचा. याला तुम्ही सकाळीही करू शकता, संध्याकाळीही करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करू शकतात. या मंत्राचा नक्कीच लाभ होईल. नंबर 6वा उपाय आहे आपल्या घरातली नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी. घराच्या चारही कोपऱ्यामध्ये धूप, अगरबत्ती किंवा दिवा लावावा व स्वामींचे नामस्मरण करावे. म्हणजे आपण एक अगरबत्ती आणि दिवा घेऊन सगळीकडे हाताने असा फिरवायचा. या उपायामुळे तुम्हाला नकारात्मक शक्तींपासून मुक्ती भेटेल. हा उपाय शक्यतो तिन्ही सांजांच्या वेळेस करायचा. म्हणजे आपण संध्याकाळचा दिवा लावतो त्यावेळेस हा उपाय नक्की करायचा. नकारात्मक शक्ती आपल्या घरातून हळूहळू निघून जाते. नंबर 7, घराच्या प्रवेशद्वाराला लाल दोऱ्यात तांब्याचे नाणे बांधावे. यामुळे घरामध्ये कोणतीही बाधा येत नाही.
गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्र किंवा नवनाथाचे पारायण करावे. हेही शक्य नसले तर रोजच्या कामात काम करत असताना फक्त स्वामी समर्थांचे नाव घेत राहायचे. घराचे वातावरण शांत होते व आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाही. फक्त तुम्ही रोज तुमचे रोजचे काम दैनंदिन करताना सुद्धा स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ असा जप करत राहायचा. नंबर 8वा उपाय आहे तारक मंत्र. हा मंत्र रोज स्मरण केला तर धैर्य, आत्मविश्वास आणि संरक्षण मिळते. स्वामी समर्थांचे धीर देणारे वाक्य, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि तारक मंत्र, तारक मंत्राचं जर तुम्ही रोज पठण केलं तर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची अडचण येणार नाही, ती कुठलीही असो. मग तारक मंत्रामध्ये इतकी पावर आहे की त्या मंत्रांनी खूप जणांना लाभ मिळालेला आहे. तारक मंत्रांनी कित्येक जणांचे दुखणं सुद्धा बरेच केलेले आहे. तारक मंत्रांनी तुमचे अडलेले काम सुद्धा झालेले आहे. मी एक व्हिडिओ बनवेल तुम्हाला तारक मंत्र कसा करायचा आणि त्याचे काय फायदे आहे, त्याच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेन. पण तुम्ही हा तारक मंत्राचा सुद्धा एक अनुभव घेऊ शकतात. तर असे उपाय होते आपले आजचे. तर तुम्ही त्यामधले कोणतेही करू शकतात, तुम्हाला शक्य असेल तेवढे तुम्ही उपाय करू शकतात. मंत्र जप घरात केल्याने घरात सुख शांती, अडथळे दूर होतात. धूप दीप लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वाचन व्रत केल्याने कुटुंबात सौख्य भरभराट वाढते. तारक मंत्र वाचल्याने धैर्य, आत्मविश्वास, देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. या व्हिडिओमधले उपाय तुमच्या कुटुंब सौख्यासाठी हे उपाय नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.